मला घ्यायचं नव्हतं, सर म्हणले घे.
होय.
26 जानेवारीला स्पर्धेत भाग घेतले. जरा मान हलून दाखव बघू सगळ्यांना. इकडे माझ्याकडे तोंड करून दाखव एक स्टेप. <laughs> मला हे लय आवडले. चला, ते चुलीवरती भात ठेवलंय आणि बिस्किटच्या डबावरती कोण ठेवायचा परू? इथं भाज्यांची तयारी, कणिक वगैरे मळले. आज कोबीची भाजी करायची आहे. माझं इथं चालू मिक्सरमध्ये ताक बनवायचं चालू आहे. येतंय का काम? वाढवशील माझं.
काय लकीला ताक.
काय? अगं बाई, आपल्याला
तो म्हणलेली की लकीला करायचंय.
लकीला पण करायचं, आपल्याला पण करायचं. आणि देवपूजा वगैरे आवरले. आजची देवपूजा मीच केलेली आहे, फुलं वगैरे काही घातलेलं नाही. तर सगळं घासून वगैरे छान देवपूजा झाली सकाळची. मी येस तर एक लाट बाळा झालं माझं. हे बघा, 4-5 दिवसाचं इतकं लोणी निघालंय. परला म्हटले मी येस तर लाट. तर हे आज परी लाटायला लागले. हां, हे कर, उलटी पालटी मार थोडंसं. बरोबर आहे. काय ते शाळेच्या ड्रेसला लागते सगळं पीठ. झालं माझं आता, उठा.
नाही, एवढं होते की.
बर. आव लकी खाल्ल्या शेळीचं मका देताना खाऊन गेलाय तिचं.
आणि ते इथं भाकरी टाकलेली खाल्ली नाही तर
ते खाल्लं नाही. हे बघा परीची चपाती खाल्लंय बा.
कशाला हे करायचं?
इकडं कोबीची भाजी करणं चालू आहे. तेल, जिरं, मोहरी, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, थोडंसं गरम मसाला, हळद आणि आपलं काळं तिखट टाकलेलं आहे आणि कोबी. तर पाण्याचा वापर मी ह्याच्यात बिलकुल करणार नाही. आणि कोथिंबीर
कमी नाही.
आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट वापरणार परत. तर बिना पाण्याचा वापरून वापरून मी भाजी ही बनवणार आहे. तर पाण्याचा वापर बिलकुल ह्याच्यामध्ये करतच नाही मी. शेवटी मग शेंगदाण्याचं कूट टाकते आणि वाफ घेऊन द्यायचं. खूप छान अशी भाजी होते कोबीची. तर ह्याच्यावरती ना प्लेट झाकून वाफ काढणार. हे बघा, जाळ कमी करून वाफ काढली. आणि मेन म्हणजे ह्याच्यामध्ये मी लसूण खोबरं टाकायला विसरले होते. लसूण खोबरं आणि शेंगदाण्याचे कूट मात्र शेवटी टाकते, कारण की कढईला चिटकतं. तर हे बघा, एक थेंबही पाण्याचा वापर न करता कोबीची भाजी इतकी सुंदर लागते खायला, टेस्टी. एक चपातीऐवजी 2 चपात्या, ज्याला कोबी आवडत नाही तो पण खातो. झाली आपली भाजी रेडी. एका ताईंची कमेंट होती की तू आठवडाभर ताक म्हणजे करण्यासाठी साय कसं साठवते. हे बघा, दूध असं थोडंसं उकळायला घेतलंय, जास्ती नाही, एक अर्ध कप दूध असणार आहे बघा. तर हे दूध चांगलं गरम झालंय, आता वाफ येते, तर गॅस बंद करणार. आणि ह्याच्यामध्ये असं ताक ओतलंय, तर अर्ध कप ताक ओतलंय, म्हणजे कमी जास्त ओतलंय.
विरजण पण छान लागतंय, आंबटपणा पण मस्त येतो. आजच्या दिवस मात्र हे विरजण लावलेलं बाहेर ठेवायचं दूध. आणि उद्यापासनं ह्याच्यामध्ये दररोज फ्रीजमध्ये ठेवलं तर चालतंय आणि ह्याच्यामध्ये दररोज साय साठवायला चालू करायचं. आणि हे आपलं तांबलं भरलं की ताक करायला काही हरकत नाही, व्यवस्थित मस्त असं लोणी निघते. माझं तर घट्ट मोठं छान लोणी निघते. आणि ताक पण बघा किती छान घट्ट असं ताक निघालेलं आहे माझं. 5-6 दिवसाचं आपलं लोणीचं इतकं आपलं तूप झालेलं आहे. तर आपलं असते म्हशीचं दूध, तर मस्त स्मेल येते तुपाचा ताजं ताजं. बघा इतकं तूप झालंय. मला वाटतं पाव किलोच्या वरती हे तूप असणार आहे. तर फेस असल्यामुळे व्यवस्थित तूप दिसेना. असा कलर आहे तुपाचा. दुपारचे 2 वाजलेत. हे बघा मका पाजायचं चालू आहे ह्यांचं. तर एक 4-5 सारं पाजलेले आहेत आणि परत आम्ही आलोय दुसऱ्याच कामासाठी. भरपूर असं ऊन आहे आणि काय देव जाणो, हरभऱ्यावरती थोडंसं आपलं रोगच पडलंय. धुकट वातावरण आणि भरपूर असं ऊन पण आहे, थंडी पण आहे, काय गणित कळेना झाले. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. दुपारचे 2 वाजले, तर सकाळपासून ब्लॉग घ्यायचं जमलंच नाही, का ते सांगते तुम्हाला. आपल्या घराच्या शेजारीच ना एक वर्ष श्राद्ध होतं, तर त्या वर्ष श्राद्धाला गेलो होतो. तसं जर बघायला गेलं तर तिसरं पुण्यतिथी आहे त्या आजोबांचं, तर तिथेच गेलेलं. आई घरी गेले, मी जाऊबाई आई तिघं आलेलो. तर बोलत बसलेलो, बोलायच्या नादामध्ये आज थोडंसं ब्लॉग टाकायला उशीर झाला. तर 2-3 ताईंच्या कमेंट आला, खरंच खूप छान वाटलं की ती काळजीनं तुम्ही म्हणजे ब्लॉगची वाट बघत असता. तर ब्लॉग टाकायला म्हणून मी इथं आले, कार्यक्रम झालेले, गप्पा मारत बसलेलं होतं. म्हटलं चला हरभरं जे काय थोडं थोडं हिरवं आहे ना तर द्यायचं आहे, ताईंना पण द्यायचं आहे, त्याच्या शेजारच्यांना पण आपण दरवर्षी देतोय. तर हरभऱ्यावरती ना एकतर देशी हरभरा आहे, आपण ह्याला अजिबात पाणी दिलंच नाही, त्यामुळं पण आणि का माहिती थोडंसं रोग पडल्यासारखंच झालंय. तर तसं बघायला तर जास्तीचं काय आपला हरभरा नाही आहे, 20 गुंठे हरभरा आहे, पण तरी पण घरापुरतं आपण पेरलेलं आहे. जसं की देशी डाळ, देशी डाळ महत्त्वाची आहे. आमच्या नंदेला हरभऱ्याची म्हणजे गेल्या वर्षी चापा केला होता, ते का चविष्ट लागेना बोलतात ते, पुरणपोळी पण आमटी पण, लहानपणापासून त्यांना ते देशी खायची सवय झाली ना, त्यामुळं. तर बघू आता 8 दिवसांनी आपला हरभरा काढायला येईल. आणि करडं थोडंसं लेटच आहे. आणि लसणाला ह्यांनी पाणी पण दिले बघा, खुरपून गेलं त्याच्यावरनं मी आजच आलेले. तर चला म्हटलं थोडं तुमच्याशी बोलावं आणि खुरपल्यावर लसूण आपलं कसं दिसतंय ते पण तुम्हाला दाखवावं म्हटलं. मेथीला हे बघा असं शेंगा यायला लागलेत. आता ह्या वर्षी घरची मेथी तयार होणार आहे. घरची मेथी तयार असली की नाही आपलं बरं पडतंय, परतच्या परत ह्याला बी टाकायला वगैरे बरंच. अशी मेथीची भाजी आहे. आता ताईंना देऊन टाकते मी, तर त्यांना ह्यांना म्हटलं जाऊन तुम्ही त्यांना आणा आता.
आणि लसणाचं बघा हे असं खुरपल्यावर थोडंसं स्वच्छ दिसायला लागले लसूण, आता बरंच फरक पडलाय. आणि कोथिंबीर थोडी आहे घरात, कोथिंबीर कमी नेत नाही, थोडीशी टोचलेली. तर त्या दिवशी खुरपून गेलेलं. तर इथं गाजराचं बी टाका म्हटलं ह्यांना, आम्हाला संक्रांतीमुळे यायचं झालं नाही, संक्रांत सणादिवशी नकोच म्हटलं यायला. गाजराचं बी टाकून ह्यांनी बघा पाणी दिले, तेवढंच एक सारं टाकलंय आपलं. देशी आहे, पाणी देऊ नये हरभऱ्याला म्हणून पाणी दिलं नाही. आणि जिथं चुकून पाणी दंडाने गेलेलं आहे ते बघा कसं फुललं आहे, आणि पाणी दिलं असतं तर जळून गेलं असतं. तर मी आता आत जात नाही, सगळं इथं चिखल आहे. आता <laughs> मी बसले इथं येऊन. जिथं आज वर्षा श्राद्ध होतं ना तिथं आपलं मळा म्हणजे मळ्याच्या शेजारचेच आहोत असं पक्के. तर म्हटलं <laughs> पुढं यावं आपल्या वस्तीजवळ. तर ब्लॉग टाकायचं पण होता मला आणि वेळ पण होऊन गेलेले, 2 वाजलेले आणि पूर्ण कार्यक्रम आटोपला होता. तर ताई राहिले होते पाठीमागे, तर हे आणले येताना. तर जे पाणी दिलेलं ढाळं आहेत ना, हे बघा असं झालेत आपले ढाळं. देशी एकतर हरभऱ्यांना पाणी दिलेलं चालत नाही. जर आपण समजा जाणून बुजून जर पाणी दिलं असतं व्यवस्थित ढाळा येईल तर ते करपून गेलं असतं. तर पाणी चालत नसतानाही चुकून पाणी गेलेलं, जेव्हा लसणाला पाणी पाजत होतो ना त्यावेळेस, तर हा बघा ढाळा भरपूर असं पसरलं गेले. तर ताईंना देण्यासाठी आणि त्यांच्या शेजारी पाजारी आणि आमच्याही थोडे शेजारी पाजारी हरभरा देण्यासाठी यांचं हिरवं हिरवं काढणं चालू आहे. तर जास्तीचा काय नाही हिरवं हिरवं, पण जे आपलं आलेलं आहे ते त्यांचं घेणं चालू आहे. हे बघा करडं, तर इतकं करडं भारी आले, तेवढंच आपल्या भाजीपुरतं मी बी टाकलेलं आणि जे चुकून भाजी राहिलेलं आहे त्याचं बियाला मी असं करडं ठेवलेलं आहे. त्यांचं म्हणणं बघ त्या फुलांना हात लाव, तर कारण ह्याला काटे असतात हे मला माहिती नव्हतं. कारण की हे बघा पानांना फुलांना बरेच असे काटे असतात, कारण मीच पहिल्यांदा हे करडं केलेलं आहे. जेव्हा आई मळ्याला यायची ना त्यावेळेस मी जास्तीचं मळ्याला येत नव्हते. आत्ता ह्या 5-6 वर्षामध्ये मी जसं परी शाळेला चालली ना तेव्हापासून माझं भरपूर मळ्याला येणं चालू आहे. तर हे बघा इतकं हरभऱ्याचं म्हणजे ढाळं निघालेलं आहे. आणि मकर संक्रांतीला पण भरपूर लोकांनी <laughs> नेलेलं आहे, मी बरं दाखवलं तुम्हाला. आता कसं आहे, ज्यांचं आधी पेरलेलं असतंय, ज्यांचं म्हणजे नंतर पेरलेलं असतंय, ढाळं आलेलं नसते, त्यावेळेस आपल्या इथनं पण बरेच जण ढाळं घेऊन गेलेले आहेत. आणि मेथीची भाजी आहे, चाकोत्याची भाजी, कोथिंबीर आहे आणि थोडं थोडं ना पालक पण आहे. तर मला चला ताईंच्या पण शेजारी देता येईल त्यांना आणि त्यांना पण घेऊन जाता येईल. अगदी ताजी अशी भाजी आहे. आता मेथीला ना थोडं थोडंसं फुलं येऊ लागलेले आहेत. फुलं यायला लागले की भाजी येते खायला, फक्त इतकंच की ना फुलोर आले की शक्यतो ना असं ठेवतात शेतकरी, जेणेकरून त्याला मेथ्या येतात. शेवटी बघा घरची मेथी ती घरचीच मेथी, जसं की मसाल्यात वापरता येतात, परत वेगवेगळ्या म्हणजे पदार्थामध्ये पण मेथी वापरतात ना, तर त्यासाठी म्हणलं थोडंसं घरच्या मेथ्या करण्यासाठी मेथीची भाजी ठेवलेली आहे. आणि आज ऊन पण इतकं होतं ना, भयंकर असं ऊन होतं. तर उन्हामुळं पण ना एकदम ते कार्यक्रमातलं जेवण आलो ना इतकं त्रास होतो ना, बरंच असं त्रास होतंय, एकदम <laughs> उचमळल्यागत होतंय. घरचं जेवण ते घरचं जेवण, मसाल्याचा वापर वगैरे असतो ना, त्यामुळे लग्नातलं आणि कार्यक्रमातलं जेवण करून आलं की मला तरी असं होतंय बघा, कधी एकदा घरी पोचू आणि कधी एकदा थोडंसं आडवं पडू, चैनच पडत नाही जीवाला, इतकं त्रास होतो कार्यक्रमातलं जेवण. ना भरपूर अशा भाज्या आणल्या, पालक, चाकवत, मेथी, खली हरभरा. शेवग्या शेंग काढली कुठे आहे?
मम्मीकडे.
इकडं बाकी ती मोठे. तर आपल्या झाडाची शेवग्याची शेंग बघा, तर ताईंसाठी काढले, आपल्यासाठी काढायची आहे. चहा घेतलाय पोरीनी, सगळं असं खाली सांडलंय. तर बघा आणखीन एक शेंग आहे तिकडं, किती मोठी भली शेंग आहे. असं पेपरमध्ये ना सगळ्यांना असं भाज्या दिलेत, तर सगळ्यांच्या घरी वाटायचं काम चालू आहे. जा <laughs> सावका जा,
लकी नाही ना?
लाकी नाही जातो. काय आत्ता दिलती ना भाकरी तुला? चल लाईट लाव, दिवस मावळा लागलाय. मागताय ग, आला बघ लकी आहे ना, जिथं परी असेल तिथेच असतोय सारखं.
लकी पण मागताय, मनू पण मागायला लागली.
तर आज संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुट्टी आहे. जसं की बघा सकाळच्या चपात्या बऱ्यापैकी बरेच आहेत. तर आम्ही असं ठरलं होतं वर्षात जाताना एक एक चपाती भाजी खाऊन जायची, तर खाऊन जायचं काही झालंच नाही कामामुळं घरातल्या. तर चपात्या पण भरपूर आहेत, कोबीची भाजी आहे अशीच आहे, भात आहे असंच आहे. म्हणजे सईपरीच्या डबा जसा भरलाय तसं त्या चपात्याचा घडीच कोणी मोडलं नाही. जसं की लकीला आणि मनूला जर सोडलं तर त्यांचं त्यांना वेगळंच बनवते. संध्याकाळच्या 7 वाजत आलेत, हे काय आणखीन आलेले नाहीत. पाडील बाई परी जिथं सायकल खेळ का नाही लगे मागे जातो. 7 वाजता आले, त्यांना म्हटलं थोडंसं ढाळ जे आणलं होतं ते देऊन टाकलं जाऊबाईंना, सगळंच भाज्या वगैरे जे राहिलेल्या भाज्या होत्या सगळ्या शेजाऱ्यांना देऊन टाकलं. तर म्हटलं आता चला, काल लागली ती सई हावळा करायचं हावळा करायचं. थोडंसं ते संक्रांतीला म्हणून मी पूजायला म्हणून हरभरा आणलं होतं, तर तेवढंच होतं. ह्यांना म्हटलं थोडंसं आणा, हावळा म्हणजे काय ते तुम्हाला मी सांगतेच. आणि ह्यांनी आल्याशिवाय काय मज्जा नाही, म्हटलं ह्यांनी आल्यानंतरच करूया. कारण की बघा दिवसभर त्यांना पण भरपूर असं कंटाळा येत आहे, घरी आले जरा आराम करावा वाटते त्यांना. थोडंसं चहा घेतलं, फ्रेश झालं की नाही. आणि हावळा कसं संध्याकाळीच भाजल्यानंतर म्हणजे भारी वाटते, दिवसा ते चांगलं वाटत नाही. रात्रीचंच आगीत ते सगळं भाजून असं शोधून शोधून त्यातला हरभरा काढायचा असतंय. तर चला हे आता हे अजून हरभरा घेऊन यायचे आहेत, मी तर त्यांची वाटच बघत बसलेले आहे. तर छानपैकी हावळा आज आपल्याला करायचा आहे. परी गेल्या रस्त्यावर तुम्हाला दाखवते, लकी सारखं परीच्या पाठीमागे असतं. अंधार पडलाय, लवकर ये पिल्लू. हे असं लकी असतं बघा पाठीमागे. जाऊन ग.
एकाच शेळीला भाकरी द्या, एकाच भांडी आणि दोडके.
हा बघ बाई, असं असते बघा. आम्ही एकामेकाला काय तर दिलं की लगेच रिटर्न त्यांच्या मळ्यातलं दोडके दिले लगेच.
म्हणजे हा,
गंगूबाईला आणलेस नाश्ता? चला गंगूबाईचा नाश्ता गंगूबाईला देऊया. <laughs> परी आपलं.
ठीक आहे, गंगूबाईचा नाश्ता.
आणि त्यांनी दोडके दिले का आजी ना?
अगं म्हणजे त्यांना माहिती मी सायकलवर इथे.
त्यांना माहीत झाले परी फिरते.
म्हणून ती आमटी दिला, एक दोडका दिलाय.
होय बघ अगं बाई, ताजी फ्रेश दोडके आहेत की. काकडी पण आहे बघ परी तुला.
काकडी दे मला.
मस्त आहेत बघ.
दोन दिले.
बघ बाई, परीची भारी आहे की IT. मग हे बघा, चांगलं फ्रेश दोडके दिले त्यांनी.
हो का आता?
आणि गंगूबाईला नाश्ता, बाजरीची भाकरी, परत पीठ चाळलेलं चोथा संध्याकाळी घालूया.
चपाती चालली.
सोनं हावळा करायचं म्हणते. हावळा बाबा आल्यानंतरच करायचा आहे. आणलं की घरात थोडं हाय हरभरा. शेवग्या शेंग कधी काढायचं ते? चार गेले सांगोला. शेवग्याची शेंग मला बाहेरची तर काढून द्या चार. मग बाहेरची चार द्या की, ते परत निबर होते. आता ते आईने हे ते काढले, कसं काढले की मी आज चहा पर्यंत. चला, एवढा हरभरा आणि माझे दुसऱ्या जाऊबाई पण हरभरा आणणार आहेत. तर त्यांचं आमचं सगळ्यांचं असं मिक्स आहे. तुझं काय काम नाही लकी, तू बाजूला सरक.
शेकोटी करायची ना?
शेकुटी आपण बघू तिथं करूया शेकुटी. हा पाला पाचोळा गोळा केलाय इथं नको.
मळ्यात आणलेलं केवढा आहे? एवढंच काय
गुड्डीच्या आईचं पण आहे अजून.
हायवे.
हा आई मी का थोड्या वेळ आई किती आहेत बोलू का त्यांना बी?
मग ह्यांना बोलून घ्या पोरांना. आजवीतल्या न्यायला. हा
चला
करू का फोन?
मम्मीला म्हणा पाठवा.
5 मिनिटात हावळा संपतोय.
पाठवा, असू दे चार चार जण.
हा चला. हे आल्यानंतर हावळा भाजायचं असं आमचं ठरलं होतं, पण असं परत ठरलं की आमच्या जावा परत माझे जे पुतणे वगैरे आहेत ना, तर सगळ्यांना घेऊन हावळा भाजायचा. तर दरवर्षी आम्ही हा प्रकार करत असतो. जसं की बघा, एक वर्ष आमच्याकडे, एक वर्ष जे आता ना माझ्या शेजारी बसलेलं आहे, जसं की हावळ्याला आग लावतात, तर त्यांच्या इकडे पण असते. दरवर्षी त्यांच्या इकडे पण ज्वारी असते, आमच्या इकडे पण ज्वारी असते. तर कणीस आणतो, एकदा आमच्याकडे एकदा भाजतो हुरडा आणि एकदा त्यांच्याकडे. जसं की बघा, ज्याच्याकडे हुरडा भाजायचा असतंय त्याने शेंगदाण्याची चटणी, मीठ, बरंच असं काही पदार्थ आणि सगळ्यांना बोलवायचं. इतकी मजा येते ना, खूप मजा येते. शेजारचे जेवढे चिल्ले पिल्ले पोरं आहेत, परत जे माझ्या सासवा, त्यातले एक दोघे तिघे आले नाहीत, थोडंसं कसं एजेड आहेत ना, आजारी पडले त्यामुळे आले नाहीत. इतकी भारी वाटते. फक्त एवढंच की थोडंसं उजेडात हे कार्यक्रम करायला पाहिजे होतं. पण काय झालं, मी पण वर्षाद्दाला गेले होते, मळ्यात यायला उशीर झालं. परत घरी आल्यानंतर घरचे जे जसं की बघा आता असं भांडी वगैरे घासायचं काय नव्हतं, कारण की दुपारी जेवण घरात काय झालेली नव्हते, फक्त घर झाडायचं आणि गंगूचं वगैरे होतं. तरी पण बघा 5:30-6 वाजले. तेथून बघ थोडंसं हरभरा ह्यांनी आणायचे होते, थोडंसं घरात होतं, अशा गोष्टीमुळे उशीर झाला. परत साईपरी म्हणाले की बाबा आल्यानंतर करूया. असं बायका जमा झाल्यानंतर हे काय आले नाहीत, अगदी लाजाळू आहेत, त्यामुळे का ते बाहेर आलेले नाहीत, अक्षरशः खायला सुद्धा आले नाहीत. तुम्हाला सांगू का, थोडंसं हरभरा आमचं होतं ओलं, ओलं हरभरा असलं की नाही इतकं पिडत होतं, अक्षरशः ते धुपत होतं. एक वही ना संपली कच्ची. तर प्रत्येक जण जसं जमेल तसं प्रत्येक जण ना पेटवायचं आग प्रयत्न करत होतं, पण लवकर काय पेटलं नाही. आणि असं काय गोंधळ झाल्याशिवाय पण मजा येत नाही. जसं की बघा, भरपूर असं पिडलं. कुठलीही सहजासहजी गोष्ट झालेली असेल ना, अजिबात त्याची किंमत नसते आणि मजा पण येत नाही. थोडंसं कुठलीही गोष्ट खाताना, पिताना किंवा कुठलंही काय करताना थोडं कष्ट घेतल्याशिवाय ना त्याचं चांगलं फळ मिळत नाही. जसं की बघा, सईपासून परीपासून ते सगळ्या म्हणजे जावपर्यंत सगळेजण फुकून फुकून प्रयत्न केले. तर जास्तीचं काय प्रयत्न म्हणजे आमचा फसला. शेवटी आई आल्यानंतरच तसं आईने त्यांच्या टेक्निकला ते पेटवलं आणि छान हावळा पण भाजला गेला. हे बघा, धुराने सगळे हैराण. हे धूर काय झालं मी सांगते. सगळ्यांना मजा शेकायला ते एक छापडी घेतली आणि छापडीनं सगळेजण हे बघा, जसं ती बाजारामध्ये शेंगा किंवा आपलं मका वगैरे भाजून देतात बघा कणीस, तशा प्रकारचं करायला लागल्यावर कसं जाळ लागायचं तुम्ही मला सांगा. कोणाकोणाला सांगायचं, इतकं गोंधळ होता ना, अक्षरशः मी ते आवाजच म्यूट करून घेतले. कोण कोणाचं काही सुद्धा बोलणं कळत नाही. सईचं असं प्लॅनिंग होतं की आपण शेकोटी करायची आणि भरपूर असं गाणी म्हणायची आणि लहान मुलांचा डान्स ठेवायचा. पण कसं प्रत्येकाला स्वयंपाक वगैरे असतो, त्यामुळं थोडंसं म्हणजे काय खाता खाता गाण्याची भेंड्या, परत गावाची नावं, लहान मुलांची छान छान नावं, मुलांची नावं, परत काय इंग्लिशमधले वर्ड्स, असं त्यांचं गेम खेळायचं परत ठरलं. शेवटी अनुभवी आईनेच ना हावळा चांगला व्यवस्थित असं पेटवला. हावळा असा आग करून खाण्याचा एक फायदा सांगते. एकतर मजा येतेच येते. जेव्हा हा पूर्ण जळून जातो ना, तर ते जे टरफलमध्ये आपलं हे हरभर असतं ना, अगदी छान असं वापरलं गेलेलं असतं आणि इतकं चव लागतं ना, तव्यात भाजलेलं आणि असं भाजून खाल्लेलं इतकं फरक असतो, खूप फरक. आणि वेगळी मजा असते ना सगळेजण मिळून खाल्लेली, ती मजा कशात नसते, ती मजा एवढ्यात असते. तर सगळ्या अगदी आनंदाने जसं जसं मिळेल तसं सोनं जसं हुडकून हुडकून घेतात ना, तसं ह्यांचं काढून काढून घेणं चालू आहे. इथं दोन्ही सासवांना वेगळं त्यांना थोडंसं असं काढून दिलेलं आहे. तर दोघांचं गरम गरम पहिला त्यांना काढून दिलं आणि छानपैकी त्यांचं खाणं इथं चालू आहे.
सोना ये तेरा कन्हैया तंग मुझे करता है, तंग मुझे लड़ता है.
नाही,
नहीं, राम जी की कृपा से बोलो ना.
ओ का मम्मी? आ? भाजला?
राम जी के एक कृपा से एक साल एक साल स दीदी साल सम साजी. जोडी आहे नाकात पोर है चाहता.
आता भाजले चांगलं. आता भाजलंय.
जाय तर चांगलं होत नाही.
राम नावाचं काय म्हणलं? तरी ते प्यार मर गई. मर गई. ए नको.
आर्यन आहे ना.
तुकाराम.
मोबाईल टाकत नाही.
तेरी मेरी गल्ला होगी बस बोल.
काय माहित?
ए दीदी, बोल ना तिच्यासोबत.
कोण नाही सांगतो तर आहे.
तुझे लिए, तू तुझे लिए,
सांगतो सांगतो तर आहे तिचा.
मार त्याला, नको मारू.
आणि लकीची एक लुडबुड, तर लकी हा मध्ये मध्ये करत होता. नक्की यांचं काय चाललंय त्याला काय कळना, पण त्याला करमत होतं. इकडनं तिकडनं येतंय, पोरीची मध्ये बसतंय. किती जर त्याला हाकललं तर त्याला काय कळत नाही. पोरींची गाण्याच्या भेंड्या का संपत नव्हत्या, त्यांचं खेळणं चालूच होतं. सईच असं म्हणणं होते की बाबांनी भरपूर असा हरभरा आणायला पाहिजे होतं, भरपूर आपण उशीर बसला असतो. तर असं पण त्यांचं प्लॅनिंग ठरलं की आई आपण सगळेजण मिळून जेवूया, पण स्वयंपाक कोणाचं झालेलं नव्हतं, त्यामुळे ते एक थोडंसं प्लॅन राहिलंच. म्हटलं चला एक दोन दिवसानंतर ना प्रत्येकाने आपापले जेवणं आणायची आणि छानपैकी ना शेअर करून सगळ्यांनी जेवायचं. तर ते जर आम्ही प्लॅन केलं तर मी तुमच्याशी शेअर करणारच आहे. तर असा आमचा दिवस गेला. जसं की बघा दिवसभर एकतर कार्यक्रमात गेला, परत मळ्यात थोडा वेळ गेला भाज्या आणण्यामध्ये, घरी आल्यानंतर थोडंसं काम, आणि काम झाल्यानंतर हावळाचं चाललं होतं ना आमचं भाजायचं. तर माझ्या जाऊबाई जरा थोडंसं उशिराच आल्या, तर त्यांच्यासाठी काही आम्ही ठेवलेलं होतं. तर बऱ्यापैकी हे बघा असं हुडकून हुडकून ह्यातनं खायचं असते, ही तर खरी मजा असते हावळा भाजण्याची. तर खूप आज मजा आली लहान मुलामध्ये, खास करून मुलं खूप खुश होतात अशा काही गोष्टी एकत्र करून केल्या ना. दररोज तेच तेच असतं ना जीवनामध्ये, काय तर थोडंसं नवीन काय तर वेगळं केलं की ते मुलं लक्षात ठेवतात आणि पुढच्या वर्षी लगेच तेच करूया आई असं त्यांचं म्हणणं. संध्याकाळची वेळ होती ना, सगळ्यांचं स्वयंपाकाची घाई, जसं की मला पण होती, परत ह्यांना पण होती. तर जाताना चला हळदी कुंकवाचा आपला कार्यक्रम. तर खूप छान असं वाटलं, सगळेजण असं बोलले आणि सई परी सुद्धा. आता जे काय सगळं काळं केलेलं होतं ना राख रांगोळी, ते सगळं मला काढून व्यवस्थित ठेवायचं होतं, नाहीतर फरशीला भरपूर असे डाग पडतील. तर चला, तर इथेच मी व्हिडिओचा एंड करणार आहे. कसा वाटला व्हिडिओ हे मात्र नक्की सांगा.